हाय, नमस्कार मित्रांनो, Kirti Dhak ह्या चॅनलमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, तर जागा ही जी भाजलेली आहे तिथे आम्ही सगळे आता साफसफाई करायला घेतलेली आहे. तर माझे मिस्टरही बोलले की मीही मदतीला येणार आहे, तर तेही माझ्या जोडीला आलेले आहेत. मुलगी आहे माझी आणि मोठा मुलगा छान व्हिडिओ घेतोय आमचे. तर तुम्ही बघू शकतात खूप तारा निघतायत त्याच्यातून आणि काचासुद्धा. रस्त्याच्या कडेचं जेव्हा आम्ही सगळा पाला जेव्हा आम्ही शेतात आणतो तर थोडंसं त्याच्यामध्ये काही गोष्टी येतात, तर त्या आधी स्वच्छ करणं खूप गरजेचं असतं. खूप तारा आहेत आणि आम्ही सगळ्या एकत्र करून ठेवल्या, पायात जाऊ नये, पावसामध्ये खूप चिखल होतो आणि त्याच्यात मग पायात लगेच जाऊ शकतात, म्हणून आम्ही छान साफसफाई करतो. तर आता भात पेरणीच्या आधी ही स्वच्छता केलेली असली की छान वाटतं. तर बघू शकतात तुम्ही, जिज्ञासा खूप छान छोटे छोटे दगडसुद्धा उचलते आणि परिसर खूप सुंदर आहे आमच्या इथला, छान वाटतं सगळीकडे. आत्ताच 2 दिवस झाले पाऊस पडून थांबलेला आहे, त्याच्यात स्वच्छता साफसफाई करून आणि लवकरात लवकर भात पेरणीला सुरुवात करायची आहे. तर सगळं झाडून झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता त्याचे वरचे जे आतमधले जे थोडे वरचे वरचे दगड आहेत ते आम्ही काढून घेतलेले आहेत, ते सुद्धा भरून घेते मी. आणि ते एका ठिकाणी नेऊन तिथे काहीतरी आपल्याला लावता येईल, कारण भाजलेल्या जागेतलं थोडंसं वरचं वरचं असं काढलं आहे मी. असं छान साफ केलेलं असलं तर बरं असतं. तुम्हाला मात्र कसा वाटला हा व्हिडिओ नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा, आम्हाला आवडेल. खूप असं छान साफ करून झालेलं आहे. आणि इथे मी जे आता भरलेलं आहे तर ते आम्ही एका जागेवर असं छान गोळा केलं आहे, म्हणजे त्याच्यावर आम्हाला काहीतरी लावता येईल, म्हणजे डांगराच्या बिया आहेत किंवा इतर गोष्टी आहेत, तर त्या बिया आपल्याला टोचता येतात पावसात आणि छान होतात. आता सगळं झालेलं आहे, आमची साफसफाई झाली आहे. पण तिथेच एक काकडाचं आमचं मोठं झाड आहे आणि भरपूर काकडं लागलेले आहेत, ते घोस घोस असे असतात आणि एकत्रच खूप लागलेले आहेत. तर मिस्टर लगेच काठी घेऊन आले आणि काढायला घेतलं. ते मला म्हणतात की कोणीतरी येऊन आणि कॅच घ्या. मी म्हणाली हो मी येतेच, आणि पुढे गेली मी. मला काय माहिती 2 मिनिटात ते माझ्या डोक्यातच पडतील आणि अगदी सगळे माझ्या डोक्यावर पडले, खूप जोरात लागलं.
आणि तिथेच आम्ही साफसफाई करत असताना तुम्ही बघू शकता, तुम्ही ब्लॉगमध्ये बघू शकतील की आम्ही हे छान काकडं ह्याला म्हणतात इथे, तर पाण्यात टाकतो हे खारट, म्हणजे मिठाच्या पाण्यात छान लागतात आणि पावसामध्ये आपण काढून खाऊ शकतात. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. बाय.